मित्रांनो, तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की कित्येक पटीने प्राणी आणि पक्षी जास्त हुशार निघतात. पोपट हा सर्व पक्षामध्ये बुद्धिमान पक्षी मानला जातो. त्याच्या गोंडस रूपानं आणि मधुर आवाजाने तो लोकांना चांगलंच प्रभावित करत असतो. मित्रांनो, काही पोपट असेही देखील असतात जे हुबेहूब माणसाच्या आवाजाची नकल देखील करू शकतात. मित्रांनो, तुम्ही कधी ना कधी असे पोपट पाहिले असतील, पण हेल्मेट घालून सायकल चालवणारा पोपट कधी तुम्ही पाहिला नसेल तर हा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झालेला पाहाच. निराळा या पोपटाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय वेगानं मोठ्या प्रमाणात शेअर केला जात आहे आणि नेटकरी देखील हा व्हिडिओ पाहून चकित झालेत. नेमकं या व्हिडिओमध्ये तुम्हाला आवडणार असं काय घडलेलं आहे, ज्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की कराल. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की पोपटाच्या स्वारीची एक प्रतिभा दिसेल. तर घडलं असं आहे की मालकाने पोपटासाठी एक लहान, त्याला चालवता येईल अशी सायकल खरेदी केलेली तुम्हाला पाहायला मिळते. तो पोपटाला यावर बसून त्याला हेल्मेट घालतो, ज्यानंतर पोपटही उत्साहाने येतो आणि पॅन्डल मारत खरभर सायकल फिरू लागतो. विशेष म्हणजे पोपट स्वतःच हेल्मेट बाजूला पडलेलं असतं ते डोक्याने उचलतो आणि आपल्या डोक्यावर चढवतो. पोपटाला असे सायकल चालवतानाचे पाहून अनेक नेटकरी चांगलेच खुश झालेले आहेत. हेल्मेट घालून खुलून आलेले त्या पोपटाचं सौंदर्य पाहून सर्वांनाच दृश्य हे मोहित करणारं ठरले, ज्यामुळे लोक हे दृश्य खूप प्रमाणात शेअर करतायत. सायकल चालवणाऱ्या या पोपटाच्या व्हिडिओला 1 मिलियनपेक्षा जास्त लाईक नुसत्या मिळालेले आहेत, नुसत्या लाईक. हा viral झालेला व्हिडिओ केनी स्लोबर्ड्स नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून लाखो लोकांनी ह्या व्हिडिओवर कमेंट्स व्यक्त करताना म्हटलंय. त्यातील एका युजर्सनं म्हटलंय खूप गोड, तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय मी माझ्या पोपटाकडे पाहिलं आणि ती म्हणाली की तो AI आहे. तर एका युजर्सनं म्हटलंय मला शेवटपर्यंत हे खरं वाटत होतं पण नाही आहे, हे AI आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुमच्या प्रतिक्रिया, तुम्हाला काय वाटतं, हा व्हिडिओ AI जनरेटद्वारा असावा की खरोखर असावा? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.